श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सर्व? मजेत आहात ना? मजेतच राहा, आनंदात राहा, आयुष्य आनंदात जगा, कारण की आयुष्य हे एकदाच मिळतं. आजच्या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत की आयुष्याचे सार काय आहे, आयुष्याचे सार म्हणजे काय, हे आजच्या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग जाणून घेऊया की आयुष्याचं सार आहे तर काय. आयुष्याचे सार म्हणजे या जगात आपले स्वतःचे असे काहीही नसते. जे काही आपले आपल्याजवळ आहे ती आपली तात्पुरतीची ठेव आहे. पुत्र ही सुनेची ठेव आहे, कन्या ही जावयाची ठेव आहे. जीवन हे मृत्यूची ठेव आहे आणि शरीर हे स्मशानाची ठेव आहे. एक दिवस प्रत्येकाला दिसेल की तुमचा मुलगा सुनेचा होईल, मुलीला जावई घेऊन जाईल, जीवन मृत्यूला शरण जाईल आणि शरीर स्मशानातल्या राखेत मिसळेल. हे आहे जीवनाचे सार. जीवनाचा सर्वात मोठा गुरु काळ असतो, कारण काळ हे शिकवतो ते कोणीच शिकवत नाही. तेव्हा ठेव ही ठेव म्हणूनच सांभाळा, तिच्यावर मालकी हक्क गाजू नका. आपण किती हुशार असलात तरी आपल्याला माणसाने माणसांसाठी कसे वागावे हे जर माहीत नसेल तर आपल्या हुशारीचा काहीच उपयोग नाही. समाधान म्हणजे एक प्रकारचे वैभवच असून ती अंतःकरणाची संपत्ती आहे. ज्याला ही संपत्ती सापडते तो खरा सुखी होतो. दुसऱ्याचं हिसकावून खाणाऱ्याचं पोट कधी भरत नाही आणि वाटून खाणारा कधी उपाशी राहत नाही. हे आहे आयुष्याचे सार. काय मग कसा वाटला आजचा व्हिडिओ? आवडला की नाही कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. अशाच एका नवीन व्हिडिओसोबत पुन्हा भेटूया आणि आत्तासाठी श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.